रक्ताच्या बहिणीनं भावासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून भावाला किडनी दान दिली आहे आणि भावा बहिणीच्या अतूट प्रेमाची कहाणी संगमनेर तालुक्यातील पेमगिरी या ठिकाणावरून पुढे आली आहे. आजही रक्ताची नाती जिवंत असल्याचं चित्र ग्रामीण भागातच नाही तर शहरी भागातही पाहायला मिळतं. हे आहेत संगमनेर तालुक्यातील पेमगिरी येथील संतोष मारुती गोडसे. यांना काही दिवसांपूर्वी मूत्रपिंडाचा त्रास होऊ लागला. त्यांच्या दोनही किडन्या निकामी झाल्यामुळं संतोषवर काम सोडण्याची वेळ आली. एकमेव कामावरती व्यक्ती आणि तोही अंथरुणाला पडून राहिल्यामुळं गोडसे कुटुंब हतबल झालं. मूत्रपिंडाचा अधिकच त्रास झाल्यामुळं त्यांनी नोकरी सोडून घरीच आठ महिने अंथरुणावर पडून राहिले. आपल्या कुटुंबात आई, वडील, पत्नी, लहान मुलगी अक्षदा या सर्वांवर उपासमारीची वेळ आली होती. वडिलांनी जवळच असलेल्या वेफर्स कंपनीमध्ये तीन हजार रुपये महिन्यानं काम करण्यास सुरुवात केली आणि कसाबसा घरचा उदरनिर्वाह सुरू केला.
मारुती उमाजी गोडसे यांना एक मुलगा व तीन मुली. तर त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, तर ते संतोष गोडसे आहे ना, त्याची हे मूत्रपिंड आहे ते खराब झालेलं आहे. तर मग ते हे करण्याकरता त्यांचं असं बरेच दिवस चाललं होतं, काय करायचं काय नाही असं. तर मग त्याच्यानंतर आहे ना, त्याची आई बोलली का मी किडनी देते, तर ती त्याची मंडळी म्हणली नाही मी देते, त्याची पत्नी. तर त्याच्यावर मग ती माझी मेवणी म्हणजे त्याचीच बहीण, थोरली बहीण बरं, तर ती म्हटली नाही कोणा तुमची कोणाचीच नाही द्यायची. मा नाव शशिकला किशोर देशमुख कोतुळ.
तिचं नाव काय?
तर ती म्हटली मी देते. तर मग आता त्यांचं मग असं ठरल्याप्रमाणे झालं. आणि त्यांची म्हणजे घरची परिस्थिती थोडी अशी नाजूकच आहे. तर तो असा खाजगी कंपनीत कामाला जात होता. तर आठ नऊ महिन्यापासून मग ते जास्त हे झाल्यामुळं तो घरीच आहे. तर त्याचे वडील असे एका खाजगी कंपनीत तीन एक हजार रुपये हे करून त्यांचा उदरनिर्वाह निर्वाह करतात असं.
आता गोळ्या औषधं कसं आता क- यांना काय अशी कल्पना सुचली का तुमची जी अ, थोरली मेहुणी आहे त्यांनी का बरं असं ठरवलं का नाही नाही आपल्याला किडनी?
हां, तर तिच्या एका मुलीचं मोठ्या म्हणजे मुलगीचं लग्न झालेलं आहे आणि दुसरा मुलगा म्हणजे दोन मुलं आहे ना ते आता लग्नाला आहे.
हं.
तर ती म्हणली मग आमच्यावालं कसं पण म्हणजे तिच्या पतीने त्यांना सहमती दिली. तर ते म्हणे काय अडचण नाही, म्हणजे आम्ही आम्हीच देणार आहे असं, दुसरी कोणाची नाही.
याला काही अडचण आली का? अं, काही याच्यामध्ये अडचण आली का? समजा कागदपत्र गोळा करताना, पूर्तता तयार हे करताना काही अडचण आली का तुम्हाला?
अडचण आली पण त्याच्यावर तोडगा काढीत गेलो तर मग ते सर्व कागदपत्र हो लिगली भेटली, मान्यता भेटली.
सर्व कागदपत्र तुम्हाला लिगली त्याच्या मा मान्यता भेटली तुम्हाला?
पार इथं आपले अकोल्याचं पोलीस स्टेशन, संगमनेरचं पोलीस स्टेशन, नगरचं, परत धुळ्याला ते दोन वेळेस गेले, तिथं पण ते डॉक्टरांचं हे करायला लागत, तिथं रेकॉर्डिंग करून घेत्या सगळं पूर्ण.
हं. आता ऑपरेशन कुठं झालं त्यांचं?
ऑपरे ऑपरेशन आता नाशिकला साईबाबा हॉस्पिटल नाही का, हो तिथं झालं.
साईबाबा हॉस्पिटलमध्ये झालंय.
आणि ऑपरेशन पण एकदम व्यवस्थित झालं, हो यशस्वी झालं.
यश यशस्वी झालं आता.
तर त्यांना आता आहे ना वीस एक दिवस झाले ऑपरेशन होऊन असं.
हं. हं, हं, हं.
आता तर की दोघं पण एकदम क्लिअर आहेत.
क्लिअर आहे.
हो, असं.
ओके ओके, धन्यवाद.
हां, त्याला एक छोटी मुलगी म्हणजे चौथीला आहे.
हं, हं.
आपला मुलगा वाचला पाहिजे, तो काहीही करून जगला पाहिजे. कुटुंबाचा आधारच जर गेला तर आपल्या जीवनाला अर्थच राहणार नाही. म्हणून आईनं प्रथमतः किडनी देण्याचं ठरवलं. मात्र या कुटुंबासाठी देवदूत ठरल्या त्या संतोष गोडसे यांची मोठी बहीण शशिकला किशोर देशमुख. माझ्या भावाला मीच किडनी देणार आणि त्याचे प्राण वाचवणार असं त्यांनी ठणकावून सांगितलं.
माझा भाऊ संतोष मारुती गोडसे याच्या दोन्ही किडन्या निकाम्या झाल्यामुळे मी माझी एक किडनी त्याला दान केली आहे. त्याचा परपंच सुखी समाधानाचा होईल आणि माझ्या म्हाताऱ्या आईवडिलांची सेवा त्याच्या हातून होईल, या कारणाने मी माझी किडनी भावाला उदंड आयुष्य लाभो हीच माझी कानिफनाथांचरणी प्रार्थना.
किडनी दान करायची यासाठी सर्व कायदेशीर बाबींची तरतूद झाली. शशिकला यांनी आपले पती किशोर रघुनाथ देशमुख यांची राजीखुशीनं परवानगी मिळवली. शशिकला देशमुख यांचं यामुळं मनोबल वाढलं. यासाठी बंधुप्रेमापोटी बहिणीनं भावाला जीवदान देण्याचं ठरवलं.
तसं बऱ्याच दिवसापासून आजार होता, पण जास्त असं चार पा सहा सात महिन्यांनी कळालं.
पण जास्त
सात महिने त्रास होत होता त्याला,
सात महिन्यापासून.
हं.
सात महिन्यापासून त्रास होत होता.
मग त्याच्यानंतर मग त्यांची नोकरी कसं काय, मग कुटुंबाचं उदर
नाही, सरांनी म्हटले तुम्ही घरीच राहा.
म्हणजे कामावर यायचं बंद केलं, मग घर कुटुंब कसं चाललं?
हा, वडिलांच्या याच्यावर चालत आहे.
वडील काय करत होते तिथे?
वडील असे टेम्पररी जातात पुढे, तीन तीन एक हजार रुपये महिना आहे त्यांना.
हां, आणि घर कुटुंबाचं. हम्म, हम्म, हम्म. आणि अ, की आजारी असल्यामुळं अ, बाकीच्यांनी काही मदत केली झाली का? आर्थिक मदत आली का?
हो, ते खासदारांनी
म्हणजे
आणि ते खायचे मंत्रालयातून आले,
इकडून त्याच्या जोडी त्याच्या
हम्म,
त्याच्या जोडीदारांनी केली
जोडीदारांनी कंपनी कंपनीने केली काय.
हम्म,
कंपनी, त्यांच्या सरांनी पण दिली आणि त्याच्या मित्रांनी पण अशी वर्गणी गोळा करून त्यांनी केली.
हम्म. परंतु ही मदत अ, कमी पडली परत इतका मोठा आजार असल्यामुळं.
कमी पडली, हा कमी पडली ती.
आणि अ, ज्या तुमच्या बहिणीने, काय नाव आहे त्यांचं,
शशिकला किशोर देशमुख.
त्यांनी अ, क- आधी अ, आईनं किडनी देण्याचं कबूल.
आई आई म्हटली मी देते, त्याची बायको म्हटली मी देते. ती म्हटली नका तुम्ही तुम्ही जर दिले तुम्ही आजू झाले तर पुढून कसं चालणार घर, तर म्हटले मीच देते.
हम्म, हम्म,
मग माझे मिस्ट त्यांचे मिस्टर तिचे मिस्टर पण कबूल झाले का मी देतो म्हणून. माझे पोरं लग्नाला आलेले, तर आता मी लग्न करून बसून खाऊ शकतो.
हम्म.
तसं त्यांचं नाही ना, अजून पोर लहान आहे, पोर चौथीला आहे शाळेला.
या किडनी दिल्यानंतर अ, क- कधी झालं ऑपरेशन बहिणीचं?
पा पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले ऑपरेशन होऊन. आता ऑपरेशन व्यवस्थित झालंय, सगळं सक्सेस झाले.
हा, व्यवस्थित झालं, सगळं सक्सेस झालं.
त्यांच्या या त्यागाबद्दल आणि बंधुप्रेमाबद्दल सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे.
माझ्यावर किडनी ट्रान्सप्लांट ही शस्त्रक्रिया झालेली आहे. मला माझी सख्खी बहीण सौ शशिकला किशोर देशमुख हिने किडनी दान केलेली आहे.
केलेली आहे. तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली हे ऑपरेशन झालेलं आहे. डॉक्टरांनी जेव्हा मला किडनी दोन्ही किडनी निकामी झाल्याचं सांगितले तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी रडतच घरी गेलो. घरात उपस्थित माझे भाऊजी स श्री किशोर रघुनाथ देशमुख व बहीण शशिकला किशोर देशमुख यांनी मला फार मोठा आधार दिला व त्यावर पर्याय म्हणून किडनी ट्रान्सप्लांट हे एक शस्त्रक्रिया आहे असे समजण्यात आले. तेव्हा माझ्या बहिणीने निर्णय घेतला की ती माझा परपंच आणि माझे आयुष्य वाचवण्यासाठी तिची एक किडनी दान करेल. त्यानंतरचे पुढचे सहा महिने माझे भाऊजी आणि माझ्या बहिणीने अथक प्रयत्न करून अक्षरशः पायाला पाने बांधून धुळे नगर इथे जाऊन <clears throat> आवश्यक त्या कायदेशीर बाबी पूर्ण केल्या व बावीस दोन दोन हजार एकोणीस साली माझे हे ऑपरेशन सक्सेसफुल झाले. आज मी समाजात <clears throat> आणि आयुष्यात उभा आहे ते केवळ माझ्या बहिणीच्या आणि भाऊजींच्या प्रयत्नामुळे. मला माझ्या आईनंतर जर जवळ कोण असेल तर ती ही माझी बहीण असेल.
नाशिक या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली संतोष गोडसे यांच्यावर मूत्रपिंड प्रत्यारोपण शस्त्रक्रिया पूर्ण झाली. ही मूत्रपिंड शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यामुळं सर्व गोडसे कुटुंब, देशमुख परिवार आज आनंदामध्ये आहे. या गोडसे कुटुंबाचा उद्धार खऱ्या अर्थानं नारी शक्तीची ताकद असलेल्या शशिकला किशोर देशमुख यांनी केला. बाबासाहेब कडू सह Sanjay Gopale, C news Marathi, Sangamner.